आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लागलेली आग ही केशवराव भोसले नाट्यगृहाला नव्हे तर संपूर्ण कोल्हापूरकरांच्या हृदयाला लागलेली आग आहे, जी विझेल तेव्हाच जेव्हा हे नाट्यगृह पुन्हा नव्याने त्याच दिमाखात आहे त्या वास्तूत उभे राहील.
काळरात्र ती सरणार रे कधी, घडले अघटित असे जे घडले ना कधी. आग लागली का लावली कुणी, भस्म झाले सारे, झाली राख रांगोळी. शपथ त्या राखेची उभी करू कला पंढरी, रंगभूमी हीच कर्मभूमी उजळवू स्वर्गापरी. घुमू दे पवाडे, गाजू द्या महफिली, ठसकेबाज लावणी नाट्य पर्वणी. इतिहास आहे मातीचा, वारसा राजर्षी शाहूंचा, छत्र दिले कलाकारांना, घडले ते केशवराव. मिटणार ना कधी, पुसणार ना कधी, संगीत सूर्यना केशवराव. पेटतील ज्वाला उरी, धगधगत्या सूर्यापरी, उदयास येईल पुन्हा केशवराव.